माजी आमदार किंवा नेते भाजपमध्ये मधून बाहेर पडून ठाकरे गटात प्रवेश करण्यामागचं काय कारण आहे ते या व्हिडिओमधनं सांग. महायुती किंवा भाजप विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी गेल्या दहा वर्षांपैकी जवळपास साडेसात वर्ष राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. त्यापैकी शिंदे गटाचे आमदार तर जवळपास सर्व दहा वर्ष सत्तेत आहेत. भाजपचे आमदार जवळपास साडेसात वर्ष सत्तेत होते, तर अजित पवार गटाचे आमदार साधारणतः चार वर्ष सत्तेत होते. त्यामुळे साहजिकच सरकारमध्ये असलेल्यानं महायुतीच्या विरोधात किंवा भाजपच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी असल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपला ज्याप्रमाणे फटका बसलाय त्यावरून अँटी इन्कम्बन्सीचा अंदाज हा येऊ लागलेला आहे. गेल्या वीस वर्षात राज्यात लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीत सारखेच निकाल लागल्याचं दिसून आलेलं आहे. दोन हजार चार आणि दोन हजार नऊच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीला सत्ता मिळाली होती. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस मध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजप आणि शिवसेना युतीला महाराष्ट्रातील जनतेने कौल दिला होता. पण उद्धव ठाकरे यांनी त्या जनमताचा आदर केला नाही असं भाजपवाले म्हणतात. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या पाच वर्षात नको ते प्रयोग झाले असं देखील बोललं जातं. आता गेली पाच वर्ष जे प्रयोग झाले ते जनतेला आवडलेले नाहीयेत, हे जनतेने लोकसभेच्या निकालातून दाखवून दिलंय असं विश्लेषक सांगतात. आणि याशिवाय मागील वीस वर्षाचा निकालाचा ट्रेंड जर आपण पाहिला तर लोकसभेचा निकाल विधानसभेत रिपीट होण्याची शक्यता जास्त वर्तवली जात आहे. म्हणजे आता विधानसभेला महाविकास आघाडीला राज्यात संधी आहे विजयाची. महाविकास आघाडीला विजयाची संधी अधिक असल्यामुळे इच्छुक उमेदवार महायुतीला किंवा भाजपला सोडून महाविकास आघाडीत किंवा प्रामुख्याने ठाकरे गटात प्रवेश करतात. या नेत्यांचा प्रवेश देखील याच कारणांमुळे झालेला असू शकतो असं बोललं जात आहे. पण भाजपच्या या नेत्यांनी काँग्रेस आणि शरद पवार गटात न जाता फक्त ठाकरे गटच का निवडला या मागचे सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे हिंदुत्वाचं राजकारण. आता जे नेते ठाकरे गटात प्रवेश करतात ते भाजपमध्ये असताना हिंदुत्वाच्या राजकारणाशी जोडले गेलेले होते. उदाहरणार्थ राजू शिंदे आणि संतोष सांबरे हे तर आर एस एस शी जोडलेले आहेत. संतोष सांबरे यांच्यासोबत आर एस एसच्या काही स्वयंसेवकांनी देखील ठाकरे गटात प्रवेश केला. आता हे सगळेजण ठाकरे गटात जाण्याचं कारण म्हणजे भाजप आणि शिवसेना यांची नैसर्गिक युती होती. त्यामुळे भाजपमध्ये असूनही या नेत्यांचे संबंध शिवसैनिकांसोबत चांगले होते. त्याचा संपूर्ण राजकारण हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधावरतीच टिकून होतं. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीपेक्षा ठाकरे गट हा या नेत्यांना जवळचा वाटला असावा. शिवाय ठाकरे गटात गेल्यानंतर हिंदुत्वाच्या राजकारणाला देखील सोडण्याची गरज आपल्याला पडणार नाही असं त्यांना वाटलेलं आहे. त्यामुळे हिंदुत्वाचा वोट बँक आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत असल्यामुळे मिळणारा दलित आणि मुस्लिम वोट बँक या जोरावर या नेत्यांना निवडून येण्याचे चान्सेस जास्त वाटतात आणि त्यामुळे हे नेते ठाकरे गटात प्रवेश करत असल्याचं बोललं जात आहे. याशिवाय शिवसेनेचे अनेक नेते एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेल्याने ठाकरे गटाला देखील उमेदवारांची आणि नेत्यांची कमी पडणार आहे. त्यामुळे नवीन नेत्यांना सामावून घेण्याची सर्वाधिक क्षमता ही सध्या ठाकरे गटाकडे जास्त आहे. या उलट भाजपकडे इच्छुकांना संख्या इच्छुकांची संख्या जास्त आहे, त्यामुळे तिकीट मिळण्याचे चान्सेस अजून कमी होऊन जात आहेत आणि सगळं कारण भाजपमध्ये नेत्यांना ठाकरे गटाकडे आकर्षित करत असल्याचं बोललं जात आहे. तर मंडळी, विद्यमान आमदारांच्या पक्षप्रवेशाच्या बातम्या येत नसल्या तरी माजी आमदार पक्षप्रवेशावर चर्चेत आहेत. नुकतंच माजी आमदार रमेश यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटात प्रवेश केला. भाजपने मला मूर्ख बनवलंय असं त्यांनी पक्षांतर केल्याबरोबर म्हटलं. ठाकरेंचे माजी आमदार संतोष सांबरे यांच्यासोबत आर एस एसच्या काही स्वयंसेवकांनी देखील ठाकरे गटात प्रवेश केलाय. काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरचे भाजपचे माजी उपमहापौर राजू शिंदे यांनी देखील ठाकरे गटात प्रवेश केलेला आहे. त्यामुळे पक्षप्रवेशाच्या सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र हे पक्षप्रवेश पाहिले तर भाजपचे अनेक नेते हे इतर पक्षात जाण्याऐवजी ठाकरे गटातच प्रवेश करताना हे दिसून येतात. भाजपचे नेते माजी आमदार ठाकरेंकडे का जात आहेत, त्यामागे फक्त स्थानिक समीकरण हेच कारण आहे की अजूनही कुठली कारणं आहेत, तेच आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. तर मंडळी, पहिला प्रवेश झाला तो राजू शिंदे यांचा. मागील पंचवीस वर्षापासून भाजपमध्ये ते होते. या काळात त्यांनी पक्षांतर्गत विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या. ते भाजपचे संभाजीनगर शहर जिल्हा सरचिटणीस देखील राहिल्यात. शिवाय ते सलग तीन वेळा भाजपकडून नगरसेवक म्हणून निवडून आल्यात. महानगरपालिकेमध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेमध्ये त्यांनी उपमहापौर आणि सभापती पद देखील भूषवलेलं आहे. तसेच ते आर एस एस या संबंधित आर एस एस सोबत असल्याचं देखील सांगितलं जातं. पण सध्याची राजकीय परिस्थिती लक्षात घेऊन त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय असं बोललं जात आहे. राजू शिंदे यांनी संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी हा पक्ष प्रवेश केल्याचं सांगितलं जात आहे. तिथे त्यांची चांगली ताकद आहे. गेल्या काही वर्षांपासून ते इथूनच विधानसभेची तयारी देखील करतायत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत त्यांना पक्षाकडे तिकीट त्यांनी मागितलेलं होतं, पण त्यांना तिकीट मिळालेलं नव्हतं. तेव्हा राज्यात भाजप शिवसेनेची युती होती. भाजप युतीचा धर्म पाळेल, ही जागा शिवसेनेसाठी सोडेल असं सांगितलं गेलं. इथून शिवसेनेच्या संजय शिरसाट यांना तिकीट मिळालं. विधानसभेला डावलल्यानंतर राजू शिंदे यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढली, पण त्यांना पराभव पत्करावा लागला. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेनेने वेगळा निर्णय घेत राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग केला.
त्यावेळी भाजपकडून संभाजीनगर पश्चिम मतदारसंघामध्ये राजू शिंदे यांची वाट मोकळी झाली होती. पण पुढे शिवसेनेत फूट पडली आणि एकनाथ शिंदे भाजप सोबत आले. त्यांच्यासोबत संभाजीनगर पश्चिमचे विद्यमान आमदार संजय शिरसाट देखील आले. आता जी वाट मोकळी शिंदेची झाली होती ती पुन्हा शिरसाटांमुळे दाबली गेली, बंद झाली. त्यामुळे त्यांना इथूनच संधी मिळण्याची शक्यता ही कमी झाली. राजू शिंदे यांनी ठाकरे गटात जाण्याचा त्यामुळे निर्णय घेतला असल्याचं बोललं जात आहे. ते ठाकरे गटाकडून संभाजीनगर पश्चिम मधून निवडणूक लढवू शकतात. हे माजी आमदार किंवा नेते भाजपमधून यामुळे बाहेर पडतायत असं सांगितलं जातं. तर मंडळी, एकीकडे पावसाच्या बातम्यांनी राज्यभर अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि महायुती टीका होते, तर दुसरीकडे ठाकरे भाजपला धक्क्यांवर धक्के देत आहे. काही दिवसांपूर्वी भाजपच्या पा भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलेले रमेश कुथे यांनी आज मातोश्रीवर ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवबंध शिवबंधन बांधलं आणि ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. भाजपने आपल्याला मूर्ख बनवलं असल्याचा आरोप त्यांनी यावेळेस केला. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं एक विधान जिव्हारी लागलं आणि त्यामुळेच आपण पक्षाला सोड चिठ्ठी दिल्याचं त्यांचं म्हणणं आहे. खरं तर रमेश कुथे हे मूळचे शिवसैनिकच आहेत. त्यांनी शिवसेनेकडून एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव असा सलग दोन वेळा गोंदिया विधानसभेतून निवडणूक लढवलेली आहे आणि ते जिंकलेले देखील होते. त्यानंतर दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये सलग दोन वेळा त्यांनी पुन्हा शिवसेनेला संधी दिली होती. पण या दोन्ही निवडणुकांमध्ये त्यांना काँग्रेसच्या गोपालदास अग्रवाल यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला होता. सलग दोन वेळा पराभवाचा सामना केल्यानंतर ते सक्रिय राजकारणातून काहीसे साईडलाईन झाले होते. पण दोन हजार चौदाला शिवसेनेने त्यांचे बंधू राजकुमार कुथे यांना तिकीट दिलं, मात्र त्यांनी पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे दोन हजार एकोणावीस विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर रमेश कुथे यांनाही आपल्या भावासह भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. तिकडे जाऊन त्यांच्या हाती फारसं काही लागलं नाही असं सांगितलं जातं. दोन हजार एकोणावीसला गोंदिया विधानसभेचं तिकीट भाजपकडून दिलं जाईल असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना दिलं होतं असं सांगितलं जातं. त्यांना तिकीट मिळालं नाही, त्यामुळे ते भाजपच्या नेत्यांवर नाराज होते. त्यांनी आपल्या मुलाला जिल्हा परिषदेवर संधी देण्यासाठी भाजपकडे विनंती केली होती, तिथेही त्यांना डावलण्यात आलं असं देखील बोललं जातं. आणि अखेर आता रमेश कुथे यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलाय आणि गोंदियामध्ये सध्या विनोद अग्रवाल हे अपक्ष आमदार आहेत. त्यांचा पाठिंबा हा भाजपला आहे. गेल्या काही वर्षात त्यांची भाजपच्या नेत्यांची जवळीक वाढलेली आहे, त्यामुळे यंदाही गोंदियातून त्यांनाच तिकीट मिळण्याची शक्यता जास्त आहे. यामुळे यंदा इथून पत्ता कट होणार हे कुथे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी ठाकरे गटात आता प्रवेश केलाय.
तर मंडळी, मागील महिन्यात त्यांनी भाजपच्या नेत्यांवर नाराजी व्यक्त करत प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला होता. त्यामुळे ते कुठे जाणार याबाबत विविध तर्कवितर्क लावले जात होते. अलीकडेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची देखील त्यांनी भेट घेतली होती. त्यामुळे ते काँग्रेसमध्ये जातील असं बोललं जात होतं. अखेर सगळ्या चर्चांना आज पूर्णविराम आला आणि कुथे यांनी शिवसेनेत म्हणजेच आपल्या घरात घर वापसी केलेली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीपेक्षा ठाकरे या नेत्यांना यामुळेच जवळचे वाटतायत असं आता बोललं जात आहे. ठाकरे गटात गेल्यानंतर हिंदुत्वाच्या राजकारणाला सोडण्याची गरज नाहीये हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याचबरोबर हिंदुत्वाची वोट बँक आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत असल्यामुळे मिळणारी दलित मतं आणि मुस्लिम मतं या जोरावर या नेत्यांना निवडून येण्याचे चान्सेस जास्त वाटतात. त्यामुळे हे नेते ठाकरे गटात प्रवेश करत असल्याचं बोललं जात आहे. याशिवाय शिवसेनेचे अनेक नेते एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेल्याने ठाकरे गटाला देखील उमेदवारांची आणि नेत्यांची कमी आहे. त्यामुळे नवीन नेत्यांना सामावून घेण्याची सर्वाधिक क्षमता ही सध्या ठाकरे गटाकडे सर्वाधिक आहे, जास्त आहे. आणि या उलट भाजपकडे इच्छुकांची संख्या जास्त आहे. त्यामुळे तिकीट मिळण्याचे चान्सेस कमी होऊन जातात आणि सगळं हेच ते महत्त्वाचं कारण आहे ज्यामुळे भाजपमध्ये नेत्यांना ठाकरे गटाकडे जाण्यासाठी ते जास्त आकर्षित होतात असं बोललं जात आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.